Jai Sadguru, सर्वांना माझा नमस्कार. आज आपण पोह्याची चकली कशी करायची ते पाहणार आहोत. आपली पोह्याची चकली बिघडत नाही, कुरकुरीत होते. हे बघा, कुरकुरीत होते. या चकलीमध्ये तेल राहत नाही, तेल राहत नाहीत अजिबात. ही चकली झटपट होते. चला तर मग आपण चकली करायला सुरुवात करूया. एक वाटी पोहे घेतलेले आहेत, याच वाटीने माप घ्या, ते आपण बारीक करून घेऊया. आपण जेव्हा पोहे घेतले होते ते बारीक करून घेतलेले आहेत, ते आता आपण चाळून घेऊया. हे रवा उरलेला आहे ती कणी ते पण आपण परत टाकून मिक्सरमधनं काढून घेऊया. ही मी याच वाटीने पोहे घेतले होते, याच वाटीने मी पाव वाटी ही अर्धी वाटी ते पंढरपुरी डाळ घेतलेली आहे. याला कोणी डाळ म्हणतं, फुटाण्याची डाळसुद्धा म्हणतात. ती पण आपण बारीक करून घेऊया. फुटाण्याची डाळ पण आपण आता चाळून घेऊया. याच वाटीने मी तांदळाचं पीठ दीड वाटी घेतलेलं आहे, ते पण आपण चाळून घेऊया. हे रेशनचा तांदूळ मी दळून आणलेला आहे. आपण ही सगळी चाळलेली पिठे एकत्र करून घेऊया. आणि मी त्याच वाटीने पाव वाटी मी तेल घेतलेलं आहे, त्याचं आपल्याला मोहन तयार करायचं आहे, त्यामुळे ते आपण गरम करायला ठेवूया. आपलं मोहन कडकडलं आहे, त्याला आपण या पिठामध्ये ते टाकून घेऊया. आता हे सगळं आपण टाकलेलं मोहन सगळ्या पिठाला लावून घेऊया. अगोदर चमच्याने किंवा कशाने आपण एकत्र करायचं, नाहीतर मग हात भाजल. आता आपण टाकलेलं मोहन आपण हाताने सगळ्या पिठाला व्यवस्थित लावून घेऊया. आपण सगळं मोहन पिठाला लावून घेतलेले आहे. बघा आपली मूठ पण तयार होतीये. आता आपण ज्या वाटीने सगळं साहित्य घेतलं त्याच वाटीने आपण दीड वाटी पाणी घेऊया.
आता आपण हे दीड वाटी पाणी घेतलेलं आहे, त्यामध्ये एक चमचा लाल तिखट घेतलेला आहे, त्यात आपण ते टाकूया. अर्धा चमचा हा ओवा आहे, तो पण त्यात पाण्यामध्ये आपण टाकून घेऊया. हळद आहे अर्धा चमचा, ते पण टाकूया. आणि दोन चमचे मी तीळ घेतलेले आहेत, त्यात टाकून घेऊया. आणि मी धणे आणि जिऱ्याची भाजून पावडर केलेली आहे, ती आहे एक चमचा, ते पण टाकून घेऊया. आणि चवीनुसार मीठ. ते आता आपण उकळून घेऊया पाणी. हे आपलं पाणी आता उकळलेलं आहे, ते आपण पिठावर टाकूया. आणि आपण असे तीळ पाण्यामध्ये टाकले ना तर चकली तळताना तीळ सुटत नाही. थोडं थोडं करून आपण त्यामध्ये ते पाणी टाकून घेऊया, मसाल्याचं पाणी, आणि ते एकत्र करूया. ते पाणी आपण सगळीकडं मिश्रण पाण्याचं पिठाला लावून घेतलेलं आहे. आता आपण हे पीठ एक दहा मिनटं रेस्टसाठी झाकून ठेवूया. आपलं पीठ आता चांगलं वाफ आलेले आहे. हे बघा, या ताटाला पण पाणी सुटलेलं आहे. आता ते आपण मळून घेऊया. गार पाण्याने थोडं थोडं करून व्यवस्थित मळून घेऊया. आपलं पीठ हे छान मळून झालेलं आहे. जरा घट्ट मळलं ना पीठ की काटे चकलीला चांगले येतात, म्हणून जरा मी घट्ट मळलेलं आहे. बघा, आपलं बोट रवते म्हणजे आपल्याला कुठं चिरा वगैरे गेलेलं नाही पिठाला, त्यामुळं आपलं पीठ चांगलं झालेलं आहे. आता मी सोऱ्या घेतलेल्या आहे आणि याची टोकदार म्हणजे अशी बाजू आहे ना ती खाली करायची आणि गुळगुळीत बाजू ती वरती करायची. ते आपण सोऱ्याला तेल लावून घेऊया. इकडं मी तळण्यासाठी तेल गरम करायला ठेवलेलं आहे. एका ताटामध्ये आपण अशा चकल्या करून घेऊया आणि त्याचे शेवटचे टोक आहे ते व्यवस्थित आता हे आपण हे आपण आता तळून घेऊया. परंतु आपलं तेल टाक तापले की नाही हे बघूया. त्यामध्ये आपण हे पिठाचा गोळा टाकूया. थोडंसं तेल तापायचं आहे. आपलं तेल तापलेलं आहे. हे आता आपण तळून घेऊया. आपले चकलीचे बुडबुडे कमी झालेले आहेत, त्यामुळे आता आपण ही पलटी करून घेऊया चकली. आपली चकली छान तळून झालेली आहे, ती आपण आता काढून घेऊया. सगळ्या चकल्या ह्या मीडियम गॅसवर तळायच्या. अशा प्रकारे मी सगळ्या चकल्या करून घेते. अशा प्रकारे आपल्या सगळ्या चकल्या करून झालेल्या आहेत, तळून पण झालेल्या आहेत आणि ते चकल्यांचे वेढे पाडून पण झालेले आहेत. झालेल्या आता हे राहिलेल्या चकल्या आपण तळून घेऊया. आपल्या पोह्याच्या चकल्या ह्या करून झालेल्या आहेत. बघा किती खुसखुशीत आणि काटे वगैरे किती छान आलेले आहेत. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका.